स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेरणादायी व्यक्तिमत्व, त्यांची भूमिका साकारणं आणि स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट निर्मिती करणं हे माझं भाग्यच, अशी प्रतिक्रिया अभिनेता रणदीप हुड्डा यांनी दिली. स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटात स्वातंत्र्यवीर सावरकरांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता रणदीप हुड्डा यांनी भगूरच्या स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मस्थान स्मारकास शुक्रवारी दुपारी 2 वाजेला भेट दिली. याप्रसंगी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटाचे अभिनेते रणदीप हुड्डा यांनी भगूर येथील सावरकर स्मारकास शुक्रवारी दुपारी भेट दिली. नुकताच स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जीवनावर आधारित स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाचे निर्माते अभिनेते रणदीप हुड्डा यांनी भगूर येथील सावरकरांच्या स्मारकाला भेट दिली. यावेळी स्मारकात त्यांनी सावरकरांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंदन केलं. त्यांना भूषण कापसे यांनी संपूर्ण स्मारकाची माहिती सांगितली. स्मारकाच्या वतीनं हुड्डा यांचा स्मारकाचे व्यवस्थापक मनोज कुवर, भूषण कापसे, खंडू रामगडे यांच्या हस्ते धनंजय कीर लिखित वीर सावरकर हे पुस्तक तसंच वंदे मातरम ध्वज भेट देण्यात येऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना रणदीप हुड्डा यांनी सांगितलं की एक भावना, एक प्रेरणा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विनम्र अभिवादन. मी धन्य आहे की मला त्यांची भूमिका साकारण्याची आणि त्यांच्यावर चित्रपट बनवण्याची संधी मिळाली. इथे येऊन खूप भावूक झालो आहे. आता इथून शक्ती घेऊन जातो आहे. स्मारकात येण्यापूर्वी रणदीप हुड्डा यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्या ठिकाणी त्यांच्या भगूरच्या माजी नगराध्यक्षा वासंती रवींद्र रहाणे यांनी पुष्पगुच्छ देऊन भगूरकरांच्या वतीने त्यांचं स्वागत केलं. तसंच महिलांच्या वतीनं औक्षण करण्यात आलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. अभिनेते रणदीप हुड्डा यांच्या स्मारक भेटीप्रसंगी एकनाथ शेटे, प्रमोद रहाणे, सुभाष कांडेकर, बाळू शिंदे, अंकुश चव्हाण, खंडू रामगडे, आकाश नेहरे, संभाजी देशमुख, दीपक गायकवाड, प्रसाद आडके, प्रमोद शेटे, गणेश राठोड, श्याम सोनवणे, मयूर शेटे, निलेश हासे, सुनील जोरे, प्रशांत लोया आदी उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.